लई अवघड हाय गड्या उमगाया बाप र. छत्रपती शिवाजी महाराजांवरील एक पुस्तक वाचत होतो. औरंगजेबाच्या हाती तुरी देऊन महाराज आणि शंभूराजे बाकी मावळ्यांसकट निघाले होते. वेळ जोखमीची होती आणि महाराज आणि शंभूराजे यांनी एकत्र राहणे संशयास निमंत्रण देण्यासारखे होते. म्हणून महाराजांनी मनाशी एक निर्णय घेतला. असा निर्णय जो स्वराज्यासाठी अतिमहत्वाचा, पण एका बापासाठी मरणापेक्षा अधिक जीव घेणा. महाराज म्हणाले, शंभूराजे, आपण दोघांनी एकत्र स्वराज्यात परतणे धोक्याचे आहे. म्हणून तुम्हास आणि आम्हास वेगवेगळा प्रवास करणे आहे. हे ऐकून मावळ्यांच्या काळजात चर्र झालं. हे वाचताना मनात काहीतरी चिरत चालल्यासारखं झालं होतं, कारण ते पुस्तक एक बाप वाचत होता. काय झालं असेल त्यांच्या मनात तेव्हा? काळजाचा तुकडा कर्तव्यासाठी असा बाजूला काढून निघून जायचं? बाप एक व्यक्ती घरात ज्याची जरब असते, तो घरी आला की घरात सगळीकडे शांतता. आईसारखी त्याला माया नसते. तो निर्णय घेताना मनाने विचार नसतो करीत. जे बरोबर आहे ते सर्व माया बाजूला सारून निर्णय घेणारा. आमच्या पिढीपर्यंतचे बाप हे बऱ्याचपैकी असेच असायचे. बापाची एक वेगळीच प्रतिमा निर्माण झालेली आहे आणि चित्रपट, सिनेमा यांनी वरती सांगितल्याप्रमाणे त्याला एका साच्यात बसवलेलं आहे. आपण बऱ्याचदा ऐकलं आहे, ठेच लागली की आई ग तोंडातून नकळत निघते आणि एखादा भरधाव ट्रक अचानक जवळून निघून गेला की बाप रे तोंडात येतं. काहीतरी आव्हानात्मक आलं की बाप आठवतो, कारण आपल्याला लहानपणापासून सवय झालेली असते आणि आईही सांगत असते, बाबा आहेस ना, नको काळजी करूस. किती धीर येतो तेव्हा. आई आणि बापाच्या प्रेमाची नेहमीच तुलना होत असते. आई जवळ घेऊन मुका घेते. लेकराला थोडं काही झालं की तिला धस्स होतं. लेकरं घरापासून दूर जाताना नकळत तिचा पदर डोळ्याकडे जातो, ते सारं दिसते. बापाचंही अगदी तसंच होत असते, पण तो दाखवत नाही. का? कारण बाप असतोच तसा. आईचं प्रेम दिसतं, बापाची माया फक्त अनुभवता येते. जसा वारा वाऱ्याची झुळूक अनुभवता येते, तसंच बापाची माया प्रेम हे फक्त अनुभवता येते. मुलाचं काही चुकलं की आई पुन्हा नाही करणार तो म्हणून त्याला पदराखाली घेते, तर बाप भय घराच्या बाहेर म्हणून घरातून हाकलायलाही तयार असतो. त्याला सुद्धा तसं म्हणताना दुःखच होत असतं, पण त्याला वाटत असते एक चूक माफ केली तर पोरगं बिघडेल.
बापाची माया लेकीबाळींवर जास्त असते, असेलही कदाचित. पोरगी सासरला जाताना हमसून हमसून रडणारा बाप पोरगा शिकायला बाहेरगावी जात असताना जास्त पैसे लागले तर सांग, काळजी करू नको असं सांगतानाचा तो कापरा आवाज, त्या बोलण्याला रडण्याच्या पोचपावतीची गरज नसते. ते त्या मुलाला आणि बापालाही समजत असते. फक्त अशा न व्यक्त करता येणाऱ्या प्रेमामुळे कदाचित बापाच्या प्रेमाला अपेक्षित अशी जागा मिळाली नसेल. आणि म्हणूनच श्यामची आई आपल्या सर्वांना माहीत आहे, पण कुणाचेतरी बाबा असं क्वचितच वाचायला मिळतं. आज काळाचे बाप हे आमचे बाबा पासून माझा बाबा अशा एकेरीवर आला आहे. त्याच्यासोबतचे धोरण आता थोडंफार सौम्य झालं आहे. शेवट करताना एका मराठी बापल्यो या चित्रपटातील बापावरच्या गाण्याने समारोप करावासा वाटतोय. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धाप र, लई अवघड हाय गड्या उंगाया बाप र, उंगाया बाप र.